रामकृष्ण हरी, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ मित्रांनो. चार आत्ता चार वाजता उठलो, आंघोळ केली. खूप थंडी आहे इकडे लोणावळ्यामध्ये. तर आताच काकड्याला सुरुवात होते, तर नंतर मी व्हिडिओ बनवतोच.
महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातु मुनीन्द्रे समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम्.
रामकृष्ण हरी.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया ठविता महापुण्यराशी. नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरा. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुका पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज शांती ब्रह्म एकनाथ नमः पार्वतीपते हर हर महादेव. हरी जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय.
रामकृष्ण हरी. आता वळवण गावातून माऊलीच्या दिंडीचं प्रस्थान होत आहे. तर ते बघा, रोज सकाळी अशाच पद्धतीने दिंडी निघते. दोनची लाईन कर, दोनची लाईन.
बाई ज्ञान सकळा निवृत्ती राया, निवृत्ती राया, निवृत्ती राया, निवृत्ती राया, बाई ज्ञान सकळा, निवृत्ती राया, सोपान मुक्ता निवृत्ती राया, सोपान मुक्ताबाई ज्ञान सकळा. बाई ज्ञान सकळा, बाई ज्ञान सकळा, सोपान मुक्ताबाई ज्ञान बाई ज्ञान सकळा, सोपान मुक्ता विठ्ठला विठ्ठला हो, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हो, जय हो विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हो, जय विठ्ठल हो, राधे राधे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हो, पंढरीचा पांडुरंग विठ्ठला हो, जय हो.
रामकृष्ण हरी मंडळी, आता आम्ही दुपारचं विश्रांतीचं ठिकाण फांगणे वसाहत या गावात आमचं दुपारचं जेवण आहे आता. आणि आम्ही जस्ट आता अकरा वाजता इथे पोहोचलो आहे. आता थोडी कपडे वगैरे धुवायचे आहेत, तर ती धुवून झाल्याच्यानंतर लगेच प्रवचन चालू होणार आहे आणि त्याच्यानंतर लगेच जेवण, आणि जेवण झाल्यानंतर कामशेत या ठिकाणी रात्री मुक्कामाचं ठिकाणी आमचं कामशेत. तर आम्ही एक तीन चार वाजेपर्यंत आम्ही इकडून निघूच. पण वातावरण इकडे चेंज झाल्यामुळे बऱ्याच जणांच्या तब्येती बिघडल्या तिकडे. थंडी खूप आहे इकडे आणि पाय पण खूप दुखतात आहे, फोड वगैरे आलेत पायाला. आणि सांगायचं असं की काही परिश्रम घेतल्याशिवाय फळ तर मिळत नाही ना. आता चालायला तर लागणारच आहे. चला, रामकृष्ण हरी. बघा माऊली, गरम गरम मिसळ पाव.
आजी एक खाताना यांचा आजी आयांचा आई संध्याकाळ
सगळ्यांचा काढतो, काही टेन्शन करू नका, टेन्शन घेऊ नका बिलकुल. सगळ्या
बोल ना.
बोला. रामकृष्ण हरी. आत्ता आम्ही कार्ला फाट्यावर पोचलेलो आहे. तर इकडे आता चहा नाश्ता होणार आहे. तर आजचा नाश्ता तर खूपच छान आहे, मिसळ पाव आहे. तर बघा तुम्ही, गरम गरम मिसळ.
बघा गरम गरम मिसळ. सगळे मंडळी आता नाश्त्यासाठी बसलेत. चला आता मी पण गरम गरम मिसळ खाऊन घेतो. रामकृष्ण हरी. बघा मित्रांनो, हरिपाठामध्ये किती आनंद घेतात वारकरी.
रामकृष्ण हरी मंडळी, आम्ही आता इथे कामशेतमध्ये संध्याकाळी सात वाजता पोचलो. त्याच्यानंतर हरिपाठ झालं, कीर्तन झालं आणि आता जेवणही झालं आणि आता झोपायची तयारी चालू आहे. तर बघा, सर्वांना शुभरात्री. रामकृष्ण हरी.